नमस्कार, मी अदिती तरडे. महानगरातील घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. बदलापूरची घटना ताजी असतानाच मुंबईतील कांदिवली परिसरातही दोन अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण केल्याची घटना समोर येते. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ आरोपींविरुद्ध पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत त्याला अवघ्या तीन तासात अटक केली आहे. आरोपी अनेक दिवसांपासून संधी मिळेल तेव्हा अल्पवयीन मुलींसोबत अश्लील कृत्य करत असल्याची माहिती मिळाली. माहितीच्या आधारे एका सामाजिक कार्यकर्त्याच्या मदतीनं पीडितांच्या कुटुंबियांनी समतानगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठणच्या ब्राह्मणगाव तांडा येथे एका सोळा वर्षीय तरुणीचा विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून राजू राठोड, यशवंत राठोड आणि शुभम पाटील राठोड या तिघांवर पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरुणी शेतात खुरपणीचं काम करत असताना राजूने विनयभंग केला, तर यशवंत आणि शुभम दोघे पाळत ठेवून होते. सावंतवाडी तालुक्यातील मळेवाड येथील सटी डोंगर माळरानावर चिर चिरेखाणीत तीन वर्षीय चिमुरडीचा मृतदेह पंधरा दिवसांपासून पुरून ठेवल्याची घटना घडली होती. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच संशयिताला ताब्यात घेऊन त्याच्याकडून माहिती मिळाल्यानंतर त्या चिमुरडीचा मृतदेह जमिनीत जमिनीतून बाहेर काढण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलाय. शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून संतापजनक प्रकार समोर येतोय. पुण्यात शाळकरी मुलींना छेड छेडण्याचे प्रकार सुरू आहेत. शाळेतील वाहन चालकानं विद्यार्थिनीला तू मला आवडतेस असे मेसेज केलेत. प्रत्यक्ष आणि इंस्टाग्रामवर सतत मेसेज करून तो तिला त्रास देत होता. या प्रकरणाची माहिती मिळताच मनसेनं वाहन चालकास चांगलाच तो चोप दिलाय. त्यानंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलंय. आरोपींवर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिंधुदुर्गातल्या शिरोड शिरोडा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी गेलेल्या तरुणीला मुदत संपलेली सलाईन लावल्यानं तिला त्रास होऊ लागला. याबाबत माहिती मिळताच शिरोडाचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी आरोग्य प्रशासनानं संबंधितांवर कारवाई करण्याचं पत्र जारी केलं.
देवदर्शनासाठी निघालेल्या मित्रांवर काळाने घाला घातलाय. कंटेनरने तिघांना चिरडत कारला जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय, तर दौंड तालुक्यातील Pune सोलापूर महामार्गावर हा भीषण अपघात झालाय. दुरुस्तीसाठी थांबलेल्या गाडीला कंटेनरने पाठीमागून जोरदार धडक दिली. दुर्दैवी अपघाताची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. रोहित पोकळे असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. चालक प्रदीप माने हा दारू पिऊन वाहन चालवत असल्याचं निष्पन्न झालंय. चालकाला ताब्यात घेण्यात आलं असून यवत पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्याच्या बहुतांश भागात हवामान खात्यानं पावसाचा इशारा दिलाय. पुढील चार दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. गोव्याच्या किनारपट्टीपासून अरबी समुद्रात हवेची चक्रीय स्थिती निर्माण झाल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. त्यामुळे किनारपट्टीच्या दिशेने बाष्पयुक्त हवा वेगाने येत आहे. किनारपट्टी, घाटमाथा आणि घाटमाथ्याला लागून असलेला मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यात पुढील चार दिवस पावसाचा जोरदार जोर सुरू राहणार असल्याचीही माहिती देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या काही भागात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. जोरदार पावसामुळे पैठणमधील आटपाडी बाजारातील व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. ढगाळ वातावरणानंतर पावसानं जोरदार हजेरी लावली. सिंधुदुर्गामध्ये समुद्राला आलेल्या उधाणाचा जोर वाढल्याने तोंडवळी गावातील तळाशील आणि मधली तोंडवळी भागाला फटका बसलाय. समुद्राला उधाण आल्याने मच्छीमारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पौर्णिमेपासून समुद्राला आलेल्या उधाणाचा जोर वाढल्याने त्याचा फटका मालवणमधील गावांना बसला. जिल्ह्यातील बहुतांश मच्छीमारांनी आपल्या बोटी समुद्र किनाऱ्यावर नांगरून ठेवल्या आहेत. मुंबईतील पवईच्या गौतमनगर येथे मुख्य जलवाहिनी फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलंय. जलवाहिनी फुटल्यानंतर इमारतीच्या चौथ्या मजल्याच्या उंचीपर्यंत पाण्याचे फवारे उडत असल्याचं पाहायला मिळालं. फुटलेली जलवाहिनीची तात्काळ दुरुस्ती काम दुरुस्तीचं काम महानगरपालिकेने हाती घेतलंय. मुंबईकरांना जपून पाणी वापरण्याचं आवाहन पालिकेकडून करण्यात आलं. गणपतीच्या आगमनापूर्वी मुंबईतील सर्व रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजेत. गणेशोत्सवात नागरिकांना रस्त्यासंबंधित कोणत्याही समस्येला सामना करावा लागू नये. नागरिक वाहन चालकांना प्रवास सुखकर आणि विनाव्यत्यय होईल या दृष्टीने येत्या दहा दिवसात युद्ध पातळीवर कामे करावी. महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी संबंधित अधिकारी आणि यंत्रणांना निर्देश दिले. मुंबईत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या घरगुती गणेश मूर्तींच्या निर्मितीची संख्या यंदाही अधिक आहे. त्यामुळे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्णयाला केराचीच टोपली दाखवण्यात आली आहे. मूर्तिकारांचे नुकसान होत असल्याचं कारण देत या निर्णयाला राजकीय पक्ष संघटनांकडूनच विरोध होतोय. त्यात स्थानिक प्रशासनानेही दुर्लक्ष केलंय. त्यामुळे यंदाही बाजारात पीओपीच्या गणेश मूर्तीच अधिक पाहायला मिळत आहेत.
वरळी विधानसभा क्षेत्रात गोविंदांना मोफत विमा वाटप करण्यात आलं. वरळीतील दोन हजार पाचशे गोविंदांना पाच लाखांचा मोफत विमा वाटप कार्यक्रम करण्यात आला. सदर कार्यक्रम जांभोरी मैदान अंबादेवी मंदिरात संपन्न झाला. कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन, कापूस दरवाढ यासह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी शेतकरी नेता रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानाबाहेर आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी आंदोलनाआधीच रविकांत तुपकर यांना ताब्यात घेतलं. मात्र त्यानंतरही शेतकऱ्यांनी गिरगाव चौपाटीजवळ आंदोलन केलं. शेतकरी आत्महत्या कशी करतो याच प्रात्यक्षिक याचं प्रात्यक्षिक या आंदोलनादरम्यान दाखवण्यात आलं. एसटी कामगारांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन देण्याच्या मागणीसाठी कृती समितीने राज्यभर आंदोलनाची हाक दिली होती. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे मुंबई सेंट्रल आगाराबाहेरही सर्व संघटनांच्या प्रमुख नेत्यांनी निदर्शनं केली. सरकारने मागण्या मान्य न केल्यास तीन सप्टेंबरपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा एसटी कर्मचाऱ्यांनी दिलाय. त्यामुळे गणेशोत्सवापूर्वी सरकार एसटी कर्मचाऱ्यांची मनधरणी कशाप्रकारे करणार याकडे एसटी प्रवाशांचे लक्ष लागले. राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यातच राज्य सरकारकडून कुठलीही दखल घेत नसल्याने छत्रपती संभाजीनगरच्या पैठण आगारातील एसटी कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली आहेत. यावेळी कर्मचाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. या आंदोलनात मोठ्या संख्येनं एसटी कर्मचारी सहभागी झाले होते.